मी उपकाराची जाणीव ठेवणारा कार्यकर्ता, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी दिली पंचक्रोशीतील ग्रामस्थांना भावनिक साथ. तडवळ पंचक्रोशीतील ग्रामस्थांतर्फे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा सत्कार. मी छोट्या छोट्या उपकाराची देखील जाणीव ठेवणारा कार्यकर्ता असून आपल्या भागातील ग्रामस्थांनी तर मला विधानसभा निवडणुकीत भरभरून मतदान केलं याची मला जाणीव असून विविध विकास कामांबरोबरच ग्रामस्थांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन अशी ग्वाही देतानाच सर्व गट गणात समन्यायी पद्धतीनं काम करतानाच सर्वाधिक मतदान दिलेल्या या गटाकडं विशेष लक्ष देऊ अशी ग्वाही आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी दिली.
ಅಂದ್ರೆ ಇಡೀ ತಾಲೂಕಾದು ಚಾರ್ ಆಣೆ ಲೀಡ್ ಮುಸ್ತಾ ತಡವಳ ಭಾಗ ಕೊಡ್ತು. ಪಂಚಾಯತ್ ಟಕ್ಕೆದಾಗ ಎಂಟು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್, ಮೂರು ನಗರ ಪಾಲಿಕಾ ಕೂಡಿ ಬಾರಾಣೆ ಆಯಿತು. ಇದು ಒಂದೇ ಭಾಗ ಚಾರಣೆ ಲೀಡ್ ಕೊಡ್ತು. ಅಂದ್ರೆ ನಂದು ವಿಷಯದಾಗ ಎಲ್ಲಾರ ದೊಡ್ಡದ ಕೈ ಎಲ್ಲಾರ ದೊಡ್ಡ ಆಶೀರ್ವಾದದಾಗ ಯಾರ್ದಿತ್ತು ಈ ಭಾಗದ ಜನತಾದ. ನೀವು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಕೂತವ್ರೆಲ್ಲ ನೇತೆ ಬಂದಿದ್ರಿ, ಎಲ್ಲಾರು ಯಾರ್ಯಾರು ಅಂದ್ರು ಸುಳ್ಳಿಲ್ಲ, ಪರಮೇಶ್ವರಣ್ಣನೇ ಅಂದ್ರು. ಸ್ಟೇಜ್ ಮೇಲೆ ಕೂತವ್ರಿಗೆ ಫೋನ್ ಬರ್ತಿತ್ತು, ಏ ಅಲ್ಲೇ ಕೂತಿದ್ದೆ ಹೇಳು. ಮಾಡ್ದವ್ರು ಅಂದವರು ಆಡ್ದವ್ರು ಬಿಟ್ಟು ಬಿಡೋದು ಯಾರು ಆತವ್ರು ರಾಜಕಾರಣದಾಗ ಹೋತಾಗ ಎಷ್ಟು ಮಂದಿ ತಲೆಗಡವ್ರು. ಯಾಳಾಗ ಶೌಟಿ ಕೆಲಸ ಮಾಡ ಯಾ ಜನತಾ ನೋಡ್ರಿ, ಹಿಂದಿಗೆ ಐದು ವರ್ಷ ಯಾಳ ಗೆದ್ದು ಕೊಟ್ರಿ. ಆಳ ನಿಮ್ಗೆ ಹಿಂಗ ಅನಿಸ್ತದ, ಇವತ್ತಿನ ನಮ್ಮ ಭಾಗದಾಗ ಯಾರೇ ಏನ್ ಮಾಡಿಲ್ಲ, ಯಾವನಿಗೆ ಗೆದ್ದು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ಮಂತ್ರಿ ಆದ ಆಮದಾರ ಆದ್ರು ಎಲ್ಲ ಆದ್ರು. ನಮ್ಮ ಭಾಗದಾಗ ಅದ್ರ ತಡೋಳ ಭಾಗದಾಗ ರೋಡ್ ಇಲ್ಲ, ನೀರಿಲ್ಲ, ಲೈಟ್ ಇಲ್ಲ. ನಾ ಏನು ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಿಲ್ಲ, ಮೊದ್ಲಿನವ್ರು ಏನೇ ಮಾಡಿಲ್ಲ. ನೋಡಪ್ಪ ಈ ದಿನ ಇವರೆಲ್ಲ ಹೊಸ ಹೋಗ್ಯಾರ, ಇವ ಒಂದು ಎಂಥವನ್ ಅವ್ನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಕೊಟ್ಟು ನೋಡ. ಸರ್ಪಂಚ್ ಹಿಂಗೆ ಆಗ್ಯದನಾಗಿಲ್ಲ ಲಕ್ಷ ಸರ್ಪಂಚ್ ಸಚಿನ್ ಕಲ್ಯಾಣ್ ಶೆಟ್ಟಿ ಯಾವ ನೋಡಿಲ್ಲ, ಹೆಸರಿಲ್ಲ, ಬಂದ್ ನೋಡಿಲ್ಲ ಏನಿಲ್ಲ. ಇದಕ್ಕಿನವ್ರು ಎಷ್ಟೋ ಮಂದಿ ಮಾಡೋವಾಗ ಅವ್ರು ಏನು ಮಾಡಿಲ್ಲ, ಇವನೇನು ಇಟ್ಟು ಕೊಟ್ಟು ನೋಡ, ಮಾಡಿದ್ರೆ ಠೀಕ್ ಅದ, ಮಾಡಿದ್ರೆ ಬರ್ಲ ಸೊಕಾಟ. ಹಿಂಗ್ ವಿಚಾರ ಮಾಡಿ ನನಗೆ ಮತದಾನ ಮಾಡಿದ್ರಿ. पण ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದ ನಾವು ವಯ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ, ಯಾನೇ ಆಗಲಿ. ನಾ ಬಿ ನೀವು ಹ್ಯಾಂಗ ಇಡೀ ತಾಲೂಕ ಒಂದ್ ಕಡೆ ನಿಮ್ ಲೀಡ್ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಐತ್ರಿ, ನಾ ಬಿ ಕೆಲಸ ಮಾಡ ಇಡೀ ತಾಲೂಕ ಒಂದ್ ಕಡೆ ಇಟ್ಟ, ನಿಮ್ ಭಾಗ ಒಂದ್ ಕಡೆ ಇಟ್ಟ, ಯಾನೇನ್ ಹೇಳ್ತೀರಿ ಬಂದವನಿಗೆ ಹೂ, ಬಂದವನಿಗೆ ಹೂ, ನುಸ್ತಾ ಹೂ ಹತ್ತಿತಿಲ್ಲ, ಯಾನೇನು ಹೂ ಹತ್ತಿದ ಅದು ಮಾಡ್ತಿದ್.
सचिन कल्याणशेट्टी दुसऱ्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल तडवळ पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं तडवळ इथं सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमात आमदार कल्याणशेट्टी बोलत होते. व्यासपीठावर हुमनाबादचे पूज्यश्री गंगाधर महास्वामीजी, मंगरुळ मठाचे शिवानंद शिवाचार्य महास्वामीजी, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस परमेश्वर यादवाड, जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते तथा जिल्हा परिषद सदस्य आनंद तानवडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रामचंद्र अरवत, सेगावचे सुरेश गड्डी, तळवळचे सरपंच संतोष कुंभार, मंगरुळचे डॉक्टर विरपक्षप्पा हिप्परगी, बाबूशा करपे, महेश हिंडोळे, दुधनीचे महेश पाटील, दिलीप सिद्धे, केगावचे सरपंच श्रीशैल आहेरवाडी, केगाव खुर्दचे सरपंच बसवराज बगले, मैसलगेचे सरपंच सुनील खेड, सेगावचे बाबू सुतार, युवा कार्यकर्ता अजित सुतार, दुधनीचे शंकर भांजे, सुलेर जवळगी विकास सोसायटीचे चेअरमन रविकांत बगले, माजी सरपंच अंबादास देवकते, ख्यातनाम व्यापारी सुरेश सद्दलगी, गजीव वाड्याळ, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे माजी संचालक अण्णाराव याबाजी आदींची प्रमुख उपस्थिती होती. दुसऱ्यांदा आमदारपदी निवडून आल्याप्रत्यर्थ तळवळ पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं उपस्थित महास्वामीजींच्या हस्ते आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचं यथोचित सत्कार करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून विकासापासून वंचित राहिलेल्या मतदारसंघात रस्ते, पाणी, वीज, सामाजिक समस्याचा निपटारा केल्याने मतदारांनी कामाला मतदान केलं आहे. त्यांच्या हातून यापुढेही असेच काम होत राहू असं नेतृत्व तुम्हाला मिळाले हे तुमचं भाग्य आहे. जनतेची सर्व कामे सचिन अधिक वेगानं करतील असा विश्वास हुमनाबादचे गंगाधर महास्वामीजींनी व्यक्त केलं.
ಸಾವಿರಾರು ಜನ ಅಪ್ಪನ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ನಿಂತು ನಿನಗೆ ಹರಸಿ ಈ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ತಂದಾರಂದ್ರೆ ನಿಜಕ್ಕೂ ಕೂಡ ನಿನ್ನಂಥ ಭಾಗ್ಯವಂತರು ಯಾರೂ ಇಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ನಾನು ಭಾವಿಸ್ತೀನಿ. ಅದಕ್ಕೆ ಅನುಭವ ಒಂದ್ ಕಡೆ ಮಾತು ಹೇಳ್ತಾನ, ಮನುಷ್ಯ ಉತ್ತರೋತ್ತರವಾಗಿ ಬೆಳಿಬೇಕಿತ್ತಂತಂದ್ರೆ ಒಂದು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಬೇಕಂತ. ಏನ್ ಕೆಲಸ ಅಂತಂತಂದ್ರೆ, ನಾನು ಬೆಳೆದ ಮುಖ್ಯ ಇಲ್ಲ, ನನ್ನಂತರ ನೂರು ಜನ ಬೆಳೆಸುವಂತ ವ್ಯಕ್ತಿತ್ವ ಗುಣ ನಂಬಲ್ಲಿ ಬೆಳೀತಂದ್ರೆ ನಿಜವಾದಂಥ ನಾಯಕ ಆಯ್ತಾನಂತ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಕಳೆದ ಏಳು ವರ್ಷಗಳಿಂದ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿಲ್ಲ, ಹಾದಿಗಳು ನೀರುಗಳು ಯಾವ ಯಾವ ರೀತಿ ಇತ್ತಂತೇಳಿ. ಇವಾಗ ಸುಂದರವಾದಂಥ ರೋಡುಗಳಾಗಲಿ, ಯಾಕಂದ್ರೆ ಸೇಗಾವ್ ಗಾಂವ ಇದು ಈ ಗ್ರಾಮದ ತಡವಳ ಗ್ರಾಮದ ಸಾಕಷ್ಟು ಸಾವಿರಾರು ಸಂಖ್ಯೆ ಅಂತ ನಮ್ಮ ಭಕ್ತರು ಬರ್ತಾ ಇರ್ತಾರ. ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಭಕ್ತರಿಗೆ ನಾನು ಎದಕ್ಕೆ ಹೇಳ್ತೀನಿ, ನಮ್ಮ ಸಚಿನ್ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡಕತ್ತನ, ನಮ್ಮ ಸಚಿನ್ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡಕತ್ತನ. ಕೆಲವೊಬ್ಬರು ಕೂಡ ಒಂದೇ ಮಾತು ಹೇಳಿದ್ರು, ಅಪ್ಪ ನಿಮ್ ಸಚಿನ್ ಸೂಪರ್ ಆಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಕತ್ತನ. ನಿಜಕ್ಕೂ ಕೂಡ ಬಹಳ ಸಂತೋಷ ಅನಿಸ್ತಾ ಇದೆ. ನಾ.
जनता विकास कामांना पसंती दिल्याने जनतेने कल्याणशेट्टी यांना पुन्हा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यांनी आता आपला वेळ सार्थकी लावावेत असं आशीर्वाद मंगरुळ मठाचे शिवानंद शिवाचार्य महास्वामीजींनी केलं.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಆನಂದಮಯವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಈ ಸಂದರ್ಭ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಜನ ಮನಗಳನ್ನು ಗೆದ್ದಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಾಯಕ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸಾಧನೆ ಹೇಗಿದೆಯಪ್ಪ ಅಂದ್ರೆ, ಮಾತಾಡ್ತಾ ಮಾತಾಡ್ತಾ ಈಗ ಒಬ್ರು ಹೇಳಿದ್ರಲ್ಲ, ಯಾರು ನಮ್ಮ ಹಿಂಡೋಳ ಸಾಹೇಬರು, ಕಲ್ಯಾಣ್ ಶೆಟ್ಟಿಯವರು ಬಾಯಿಲಿ ಅನ್ನೋರಲ್ಲ.
ಎಂದು ಅಂದಿಲ್ಲ. ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಅವ್ರು ಮಾತಾಡ್ದವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಮಾತಾಡದೆ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಸಾಧನೆ ಅಂತಲ್ಲ. ದೇವ್ರ ಬಾಯಿ ಕೊಟ್ಟ ನನ್ನ ನಾನು ಹಿಂಗೆ ಮಾತಾಡ್ಬೇಕಂತ ಹಮ್ಮು ಗಮ್ಮಗಳಿಂದ ಮಾತಾಡ್ತಕ್ಕಂಥ ವ್ಯಕ್ತಿ ಅಲ್ಲ. ಆ ವ್ಯಕ್ತಿನ ಹೆಂಗ್ ಗುರುತಿಸಿರಿ ನೀವೆಲ್ಲಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಮಾತಾಡದ ಸಾಧನೆ ಅಲ್ಲ, ಅವ್ರು ಏನು ಮಾಡ್ಯಾರೋ ಆ ಸಾಧನೆ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕತ್ತದ ಇವತ್ತು, ಆ ಸಾಧನೆ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕತ್ತದ.
मतदारसंघातील सीमावर्ती भागातील पाण्याच्या प्रश्नावर लक्ष करताना सचिनदादा आमदार झाल्यानंतर नदीला मुबलक पाणी देण्यास प्राधान्य दिलं. विजेच्या समस्याचंही निपटारा केला. रस्त्याची कामे तर जवळपास पूर्ण झाली आहेत, आणखीन काही उरले असतील तरी देखील ते पूर्ण करून घेतील याबाबत आम्हाला विश्वास आहे, असं सांगतानाच भाजपाचे जिल्हा सरचिटणीस परमेश्वर यादवाड यांनी तमाम नागरिकांच्या वतीनं आमदार सचिनदादांच्या कार्यकुशलतेची प्रशंसा केली.
ನಾ ಭಾಷಣದಾಗ ಎಲ್ಲಿ ಬಿ ಹೇಳ್ತಿದ್ದ ಮಂತ್ರಿ ಲೆವೆಲ್ ಮಂತ್ರಿ ಲೆವೆಲ್ ಜಾಗನು ಸಿಕ್ಕದೀಗ ಅವ್ರಿಗೆ ಆಗೋರ್ನು ಹರ ಕೆಲಸ ನಮ್ಮ ತಡವಳ ಭಾಗದಾಗ ಮಂದಿಗೆ ಏನಿಲ್ಲ, ರಸ್ತಾ ನೀರ. ಈ ಮನೆ ನೀರ ಬರೋರ್ ಬಂದ್ ಇರ್ತಾವ. ನೀರಿನ ಕಾಲಾಗ ಮಂದಿಗೆ ನಾ ಎಂಟು ದಿನದ ಅದ ಬೆನ್ ಹತ್ತಿದ. ಅದು ನಾ ಬರ್ತೀವಂದ್ರೆ ನಿಮ್ಗೆ ಹಾಕ್ತಿದ್ದೆ. ಅದು ದहा ತಾರೀಕಿತ್ತೆ ಪಂದ್ರ ತಾರೀಕಿಗೆ ನೀರು ಬಿಡೋರು ನಮ್ಗೆ ಇನ್ನ ಪಂಚೀಸ್ ತೀಸ್ ದಿನ ನೀರು ಹೋಗ್ತಾವ ಎಲ್ಲರಿಗೆ. ಖರೆ ಅದಿಲ್ಲ? ಪಂಚೀಸ್ ತೀಸ್ ದಿನಾಗ ನೀರು ಬಂದ್ರೆ ನಡೀತದಲ್ಲ. ಪಂಚೀಸ್ ತೀಸ್ ದಿನ ಹೋಗ್ತದ್ರಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ. ನಾ ಒಂದ್ ಎಂಟು ದಿನ ಬೆನ್ನ ಹತ್ತಿದ. ಬರೇ ಒಂದೇ ದಿನ ಚಾಲು ಇಟ್ಟರೆ ನೀರು ಹಿಡಿಗೆ ಹೋಗ್ತೀವು, ಯಾರ್ದು ಕಿರಿಕಿರಿ ಇದ್ದಿತ್ತಿಲ್ಲ. ಅದು ಮತ್ತೆ ಕಿರಿಕಿರಿ ಆಗಲ್ಗತ್ತಾನ. ನಾ ನಿಮಗೆ ನೀನು ಮಾತಾಡ್ದ ಮನ್ ಮಾತಾಡ್ದ ಮೂರ್ ಸಾವಿರ ಚಾಲು ಇತ್ತು, ಈಗ ಪಂದ್ರ ಶೈಲಿ ಅದು ಪಂದ್ರ ಶೈಲಿ ಅದು ನೀರು ಬರಲ್ಲ. ಮನಿನ ಸರಿ ಹೇಳಿದ್ರು ಅಣ್ಣ ಫೋಟೋ ಹಾಕಿನಿ ಬಿಂದಾಸ್ ನೀರು ಬರ್ತಾವ. ಇಪ್ಪತ್ತು ದಿನ ಬಿಟ್ಟು ದಾ ತಾರೀಕಿಗೆ ಸಲಹಾಗಾರ ಸಮಿತಿ ಮೀಟಿಂಗ್ ಅದ, ಮೀಟಿಂಗ್ದಾಗ ಹಾಕ್ತಾರ ನೀರು ಬರ್ತಾವ. ನೀರಿಂದ ಒಂದು ಲೈಟ್ ಅದ ರೀ, ಆದ್ರಿ ಹಗಲತ್ತಿ ಅವು ಲೈಟ್ ಎರಡು ತಾಸು, ಅದ್ರದ್ದು ಏನ್ ನಮಗೆ ಇದು ಇಲ್ಲ. ಮತ್ತೆ ಈಗ ನಮಗೆ ಬೇಡಪ್ಲೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಏನು ಇಲ್ಲಿ ಯಾವ ರೋಡ್ ಬೇಕು? ಈಗ ಅಪ್ಪವ್ರು ಹೇಳಿದ್ರು ಅಡ್ಗಿದು ಬರೋದು ಇದೋರೆ ಕುಣಿ ಅದ್ರಿ. ನಮ್ಮ ಭಾಗದಾಗ ಸಾಟ್ ವರ್ಷ ಆಯ್ತು, ಯಾರು ಏನ್ ಮಾಡ್ಯಾರೋ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತು. ಅದು ಅವ್ರ ಬದ್ದಲ್ ಮಾತಾಡ್ನು ಏನ್ ಫಾಯ್ದೆ ಇಲ್ಲ. ಯಾಕ ಫಾರ್ಮ್ ತುಂಬಾಕರ ದಾದನ ಗಾಡ್ಯಾಗ ಮರುದಿನ ಮತ್ತ.
यावेळी आर पी आयचे नेते अविनाश मडिखांबे यांनी आमदारांच्या विकास कामाची यादी सांगतानाच कोणतेही जात पात पंथ भेद न मानता विकासाला आणि कामाला प्राधान्य देणारा नेता असल्याने निवडणुकीत आपण भरभरून प्रतिसाद दिलात, त्यामुळं आमदार सचिनदादा पुन्हा वेगानं काम करत आहेत, त्यांना सर्वांनी साथ द्यावं असं आवाहन आर पी आयचे नेते अविनाश मडिखांबे यांनी व्यक्त केलं. गेल्या वीस वर्षापासून आम्हाला असा नेता हवा असं आम्ही वाट पाहत होतो. सर्वांच्या मनात अपेक्षित असलेला विकास काम करणारा नेता आपल्याला लाभल्याने विकास कामे झाली होत आहेत असं सांगत सेगावचे अजित सुतार यांनी आपल्या मागे जनता भक्कमपणे उभं असल्याचं सांगितलं.
ನಮ್ಮ ಹೊಳಿ ದಂಡಿ ಜನರಿಗೆ ನಿಯತ್ತು ಜಾಸ್ತಿ ಅಂತೆ, ನೀವು ಯಾವ ಥರ ನಿಯತ್ತು ತೋರಿಸ್ತೀರಿ ನೋಡೋಣ, ಎಲೆಕ್ಷನ್ ಆಗೋಣ ಅಂತ ಇದನ್ನು ಮಾತು ನಾನು ಮಾತಾಡಿದೆ. ದಾದಾಗ ಯಾವಾಗ ಹನ್ನೆರಡುವರೆ ಸಾವಿರ ಲೀಡಿಂದ ಬಂದಾಗ ನಮ್ಮ ಹೊಳಿದಂಡಿ ಆ, ದಂಡಿ ಜನರಿಗೆ ಏನು ನಿಯತ್ತಿದೆ ಅಂತ ಇಡೀ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಗೊತ್ತಾಗೋಯ್ತು. ಸೊ ಅದು ತುಂಬ ನಾನು ಕೂಡ ನಮ್ಮ ಜನತೆಗೆ ನನ್ನ ನನ್ನ ವತಿಯಿಂದ ನಾನು ತುಂಬ ನಿಮ್ಮ ಕಾಲಿಗೆ ಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕಾರ ಹೇಳ್ತೀನಿ. ಇವಾಗ ನಮ್ಮ ದಾದಾನ ಸತ್ಕಾರ ಮಾಡೋಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಪೂಜ್ಯನವರು ಕೂಡ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೆ ಪಾದನೆ ಪಾದೆಗೆ ನಾನು ವಂದನೆ ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಜಾಸ್ತಿ ಟೈಮ್ ತಗೊಳ್ಳಲ್ಲ, ಇನ್ನೂ ಬ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಮಾತಾಡೋಣ. ತುಂಬ ನಮ್ಮ ಆನಂದ್ ಅಣ್ಣ ಇದ್ದಾರೆ, ಮಹೇಶ್ ಅಣ್ಣ ಇದ್ದಾರೆ, ನಮ್ಮ ದಿಲೀಪ್ ಬಾಬು ಇದ್ದಾರೆ, ಇನ್ನೂ ತುಂಬ ಜನ ಮಾತಾಡೋರು ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇಲ್ಲೇ ನಿಲ್ಲಿಸ್.
या सत्कार समारंभात तडवळ पंचक्रोशीतील विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन, सदस्य, संचालक, विविध तरुण मंडळाचे पदाधिकारी, भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. शुभ कार्य तुमचे, मंगल कार्यालय मात्र आमचे. साखरपुडा, लग्न, चोळी, सभा, समारंभ, वाढदिवस अशा विविध प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सर्व सोयीयुक्त एक परिपूर्ण प्रशस्त हॉल. आपले कुटुंबीय आणि मित्रपरिवारातील प्रत्येक सदस्याचं विविध शुभकार्य होणार आता याच हॉलमधून. स्वयंपाक, शुभकार्य आणि जेवणासाठी स्वतंत्र हॉल. हॉल बुकिंग चालू. पत्ता भाग्यवंती मंगल कार्यालय, मैसलगे रोड कॉर्नर, स्वागत कमानीजवळ, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी एकोणचाळीस, चौऱ्याण्णव एकवीस झिरो सहा एकाहत्तर झिरो दोन. तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या Shri S P Kasar and sons यांच्या Mahavir cloth centre and jeans corner येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्याचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्याचं भरगच्च स्टॉक. कपडे खरेदीसाठी तात्काळ भेट द्या. पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आमचे विकासाभिमुख नेतृत्व, सर्वसामान्यांचा नेता, तालुका विकासाचं व्हिजन असलेला तालुक्याचा हिरा आणि आमचे दादा माननीय श्री सचिन पंचप्पा कल्याणशेट्टी यांचं अक्कलकोट तालुक्याच्या आमदारपदी दुसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. पुढील कारकिर्दीस आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संतोष गंगाधर कुंभार, सरपंच, तडवळ, तालुका अक्कलकोट. सौजन्य जय भवानी नवरात्रोत्सव मंडळ, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.
सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस झिरो सहा एक्कावन्न सव्वीस, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट झिरो आठ साठ. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं.